नमस्कार शेतकरी मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघू शकता व्हिडिओमध्ये हे जे आपलं ड्रॅगन फ्रूट लावलेलं आहे मित्रांनो, आपला मित्र आहे मित्रांनो एक, त्यांनी जे एक एकर ड्रॅगन फ्रूट लावलेलं आहे. तर मित्रांनो ही पद्धत कशी आहे कशी आहे म्हणजे कमेंटद्वारे आम्हाला कळवा, म्हणजे योग्य आहे का अयोग्य आहे, कशा पद्धतीने लावलं गेलं पाहिजे. तर मित्रांनो बघू शकतात असे पोल पण लावलेले. परत ड्रॅगन फ्रूट वर ग्रोथ करण्यासाठी त्यांना जे एक बांबूची काडी आणि सुतळीने ते ड्रॅगन फ्रूट जे काडीला असे बांधलेले बघू शकतात कशा पद्धतीने बांधले. आणि असे पोल मित्रांनो हे जे आपलं दहा फुटावरती पोल घेतलेला आहे, दहा आणि आठ ते नऊ फुटावरती पोल घेतलेला आहे. आणि बघू शकता मित्रांनो आता हे इतकं छोटं प्लांट असल्यामुळे त्याला छोट्या प्लांटलाच एक ड्रॅगन फ्रूट लागलेला आहे. आणि मित्रांनो जे आपलं हे बेडला वैरण जादा होत होतं त्याच्यामुळं साईडनं जे मल्चिंग मल्चिंग पण केलेली आहे मित्रांनो ड्रॅगन फ्रूटसाठी. हे जे मल्चिंगमुळं जास्त वैरण होत नाही. परत आपले जे ड्रॅगन फ्रूटचे जे मुळ्या जे असतात त्या मुळ्याला जादा म्हणजे उन्हाळ्यामध्ये जादा टेम्परेचर न मिळवा म्हणून हे पन्नीचा आपल्याला फायदा होतो मित्रांनो. आणि ठिबक पण आठ अथरलेला आहे. तर मित्रांनो हे नियोजन कसं आहे कसं नाही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. जय जवान जय किसान.